हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी सराव संच 9 याची सर्व गणिते सोडवणार आहोत. हा सराव संच मी तुम्हाला खूपच सोप्या भाषेत समजवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 8 हा तुम्ही जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलमध्ये तो देखील मी खूपच सोप्या भाषेत शिकवून एक व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि आपल्या चॅनलमध्ये इयत्ता 7वी गणित म्हणून एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्यामध्ये इयत्ता 7वीतील सर्व सराव संच मी सोडवून टाकलेले आहेत. सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये मिळतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सराव संच 9 मध्ये काहीही डाऊट राहणार नाही. तर चला सराव संच 9 हे सोडवायला आपण सुरू करू. तर खालील उदाहरणे सोडवा. तर आपल्याला सराव संच 9 मध्ये पूर्णांक संख्यांचा भागाकार करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर भागाकार करता येत नसेल तर तो मी एक भागाकार म्हणजे भागाकार शिकवला आहे, ज्या एक सेपरेट व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला भागाकार करायला खूप सोपं जाईल आणि तुम्हाला या संख्यांचाही भागाकार करता येईल. तर भागाकार करण्यासाठी 3 आपल्याकडे इथं नियम आहेत. तर जे नियम आपल्याला गुणाकार करताना आहेत तेच नियम भागाकार करताना सुद्धा आहेत, ते मी तुम्हाला एकदा सांगते. तर पूर्णांक संख्यांच्या भागाकाराचे नियम गुणाकाराच्या नियमासारखे आहेत. तर दोन धन पूर्णांक संख्यांचा भागाकार धन संख्या येते. म्हणजे पहा इथं याचा अर्थ आहे दोन धन म्हणजे दोन बेरीज असणाऱ्या चिन्हांचा भागाकार हा आपल्याकडे याचं उत्तरही धनमध्ये येणार आहे. तर आपल्याला गणितामध्ये दोन धनसंख्या म्हणजे पहा इथं या उदाहरणात दोन धनसंख्या दिल्या आहेत, तर या संख्येच्या पुढे कोणतंही चिन्ह नाही, म्हणजे याच्या पुढे धन हे चिन्ह आहे, म्हणजे अधिक अधिक. तर अधिक अधिकचा भागाकार आपल्याला या भागाकाराचं जेही उत्तर येईल त्याचं ते उत्तर आपल्याला धनसंख्येमध्ये येणार आहे. तर हा या नियमाचा अर्थ आहे. तर दुसरं, दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार धनसंख्या येतो, म्हणजे दोन संख्या आपल्या दिल्या आहेत. तर इथं पहा दोन ऋण संख्या म्हणजे ही ह्या संख्येपुढं ही वजा चिन्ह आहे आणि या संख्येपुढं ही वजा संख्या आहे चिन्ह आहे, म्हणजे या दोन्ही संख्या ऋण संख्या आहे. तर या दोन्हीचा भागाकार देखील आपल्याला इथं धनसंख्येमध्ये मिळणार आहे. तर हा आपला नियम 2 झाला. नियम क्रमांक 3, धन पूर्णांक व ऋण पूर्णांक यांचा भागाकार नेहमी ऋण संख्या येतो. म्हणजे जर आपल्याला इथं पहा दोन संख्याचं चिन्ह वेगवेगळं आहे, म्हणजे इथं ऋण इथं धन, तर याचा आपल्याकडे भागाकार हा ऋणमध्ये येणार आहे, ऋण. तर आणि इथं पण पहा इथं धन आहे इथं ऋण आहे, तर याचा पण भागाकार आपल्याकडे ऋणमध्ये येणार आहे. तर पहा अगोदर आपल्याला ऋण आणि धन हे कळलं पाहिजे आणि यांचा भागाकार करता आला पाहिजे, आणि बाकी संख्यांचा तर भागाकार आपल्याला साधारणपणे करायचा आहे, ते आपल्याला येतच असेल. तर मी तुम्हाला इथं सांगणारच आहे. तर इथं पहा सोप्या भाषेत जर दोन संख्यांचे चिन्ह वेगवेगळे असतील तर आपल्याकडं इथं भागाकार हा वजामध्ये येणार आहे, वजा वजा. आणि दोन संख्यांचे चिन्ह हे सारखे असतील, अधिक अधिक किंवा वजा वजा, तर भागाकार आपल्याकडे येणार आहे अधिकमध्ये म्हणजेच धनमध्ये. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला भागाकार करणं खूपच सोपं जाणार आहे. तर चला आपण भागाकार करायला सुरुवात करूयात. गणित क्रमांक 1, खालील उदाहरणे सोडवा. पहिलं, वजा 96 भागिले 16, वजा 96 डिव्हाइड 16, म्हणजेच आपल्याला इथं भागाकारात लिहून घ्यायचं वजा 96 भागिले 16. तर असा तुम्हाला भागाकार करता येत असेल किंवा नसेल, मी तुम्हाला सांगते कसा भागाकार करायचा आहे. तर पहा, 16चा जर पाढा तुम्ही 6 पर्यंत म्हणला तर इथं आपल्याला 96 हे भेटणार आहे. तर याचं उत्तर आपल्याला वजा 96 येणार, सॉरी वजा 6 येणार आहे. तर पहा, इथं दोन्ही संख्यांचे चिन्ह हे वेगवेगळे आहेत, वजा आणि अधिक आहे, म्हणून आपल्याला उत्तराचं चिन्ह हे वजा येणार आहे. तर पहा, इथं तुम्हाला जर 16चा पाढा येत नसेल तर आपण सोप्या पद्धतीतही भागाकार करू शकतो, मी तुम्हाला सांगते. तर 2 इथं पहा, 2चा पाढा आपल्याला म्हणायचा आहे, तर बे आठी 16, बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, उरलं 1, बे आठी 16, वरी आला 48, खाली आटलं 8. तर आता तुम्हाला 8चा पाढा येतच असेल तर 8चा पाढा म्हणायचा आहे 8 1 8, 8 आणि 8 सक 48, तर उरलं 6 छेद 1. आता इथलं खाल्लं 1 आणि वरचं 6. तर पहा, छेदाच्या खाली 1 असतं म्हणजे याला आपण कन्सिडर करत नाहीत, म्हणजे 6च असतं ते. तर 6चा याचा अर्थ काय होतो, 6चा एकवा भाग म्हणजे 6च. तर हे आपलं उत्तर येणार आहे वजा 6. तुम्हाला काही कळालं नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण आपल्याकडे आणखीन खूप उदाहरण आहेत ज्यामध्ये तुम्हाला पुढे या उदाहरण संग्रहात काहीच डाऊट राहणार नाही. तुम्हाला पूर्णांक संख्येचा भागाकार करणं हे खूप सोपं जाणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण प्रश्न सोडवताना नीट ऐका, लक्ष द्या. प्रश्न क्रमांक 2, 98 भागिले वजा 28. तर इथं आपल्याकडे दोन चिन्ह वेगवेगळे आहेत, म्हणजे आपल्या उत्तराचं चिन्ह काय येणार तर वजा येणार. हे तुम्हाला पहिल्यांदा तर कळालं पाहिजे की उत्तराचं आपल्या चिन्ह काय येणार, आणि त्यानंतर आपल्याला इथं भागाकार करायचा आहे. तर आपण इथं लिहून घेऊयात 98 भागिले वजा 28. तर तुम्हाला 28चा पाढा येत नसेल तर काय करायचं, मी तुम्हाला वरी सांगितल्याप्रमाणे करायचं आहे. बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ. तर पहा, मी इथं फास्टमध्ये करत आहे. तुम्हाला जर हे समजत नसेल तर दुसरा आपण भागाकाराचा एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, तो तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला भागाकार करायला सोपं जाईल. दुसरा वरी बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, उरलं एक, 92 18. पहा, वरी उरलं 49, खाली आलं 14. तर याला भाग कशाने जाऊ शकतो? तर पहा, 7च्या पाड्यात 14 आहे आणि 7च्या पाड्यात 49ही आहे. 7 1 7, 7 2 14, 7 1 7, 7 2 14, 7 7 49, म्हणजे 7 आलं. पहा, इथं आपण पुढे लिहून घेऊया 7 भागिले 2, तर 2चं चिन्ह वजा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला पुढं भाग जाणार नाही आणि भाग घातला तर पॉईंटमध्ये उत्तर येणार आहे. आपण आपला भागाकार इथंच थांबूया. आपलं उत्तर आहे वजा 7 भागिले 2 हे आपलं उत्तर आहे. गणित क्रमांक 3, 51 वजा 51 भागिले 68 बरोबर. आता इथं आपल्याला दोन्ही भागा अगोदर तुम्हाला लहानात लहान संख्येनं भाग घालू शकता तुम्ही. दोन्ही भाग घालूयात. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, वरी बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा येते, मोठं होते, बे दुने चार, हातचा आला 1. इथं पॉईंट येईल आता. बे पंचे 10, उरलं 1, इथं पॉईंट देऊन इथं 0 घेऊ, बे एक पंचे 10. तर आपलं आलं आहे 25.5, वजा आहे इथं चिन्ह आणि इथं खाली 34. तर याला आपण डबल भाग घालू शकतो, कारण आपल्याला खूप मोठी संख्या आहे ही. एक अंकी संख्या येईपर्यंत आपल्याला भाग घालायचा आहे. डबल 2चा भाग घालू, बे एक बे, उरलं 1, बे सत्ती 14, बे एक बे, बे दोन बे एक बे, बे दुनी 4, उरलं 1. आता इथला पॉईंट आपण घ्यायचा आहे आणि हे एक लहान आहे म्हणून इथं पॉईंट घ्यायचा आणि हे एक पुढं घ्यायचं पॉईंटच्या, आणि इथं आलं आपलं बेसत्ती 14, उरलं 1. आता 0 घ्यायचं, बे पंचे 10, 12.75. डबल 2ने भाग घालू, बे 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 दोन चार, बे आठी 16, उरलं 1, तर 2पेक्षा 1 लहान आहे, पॉईंट बे पंचे 10, 8.5. इथं वरी बेसक्की 12, आता पॉईंट बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, उरलं 1, बे सत्ती 14, उरलं 1, बे पंचे 10.
बरोबर 6.375 8.5. तर आपण इथपर्यंत उत्तर थांबवू शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला हे पण उत्तर बरोबर आहेच, परंतु आणखीन एक वजा 51 भागिले 68. पहा, तुम्हाला जर 17चा पाढा येत असेल तर तुम्हाला कळेल की 17च्या पाढ्यात 68 हे चौथ्यांदा येतं आणि 17 त्रिक 51, 3 वजा 3 भागिले 4 हे पण उत्तर बरोबर आहे. पहा, तुम्हाला जर 17चा पाढा येत नसेल तर तुम्हाला हे करायचं आहे, परंतु हे खूप मोठं गणित होईल आणि जर तुम्हाला 17चा पाढा येत असेल तर डायरेक्ट तुमचं उत्तर येईल 17 चौक 68 आणि 17 त्रिक 51, तर हे उत्तर येईल. हे दोन्ही उत्तर बरोबर आहेत. तर पुढं तुम्हाला आज आणखीन याला दोन्ही भाग एकदा तुम्ही घालू शकता, परंतु हे ठीक आहे, तुम्हाला हे दोन्ही उत्तर तुमचे बरोबर आहेत. पुढचं गणित पाहूयात. 38 भागिले वजा 57, 38 भागिले वजा 57. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला अगोदर चिन्हांचा भागाकार काय येईल ठरवायचा आहे. तर इथं दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत, तर आपलं जे पण उत्तर येईल त्या उत्तराचं चिन्ह आपल्याला वजा लिहायचं आहे, कारण दोन्ही चिन्ह वेगवेगळे आहेत, तर आपल्या उत्तराचं चिन्ह हे ऋण येईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 19च्या पाड्यात आपल्याला 38 हे दुसऱ्यांदा मिळेल, म्हणजे 38ला 19ने भागायचं आहे आणि 57ला पण 19ने भागायचं आहे. तर 19च्या पाड्यामध्ये 38 हे दुसऱ्यांदा आहे आणि 19च्या पाड्यामध्ये 57 हे तिसऱ्यांदा आहे. आणि आपल्या भागाकारामध्ये दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत, तर उत्तराचं चिन्ह आपलं वजा येणार आहे. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर आपल्याला वजा 2/3 येणार आहे. पुढचं गणित वजा 85 भागिले 20, वजा 85 भागिले 20 लिहून घ्या. आता इथं पण दोन्ही संख्यांचं चिन्ह हे वेगवेगळं आहे, आपल्या उत्तराचं चिन्ह वजा येणार आहे. पहा, तर इथं 0 आहे आणि इथं 5 आहे, तर 5चा भाग जाईल याला, तर 5 चौक 20, 5 1 5, उरले 3, 5 7 35, बरोबर वजा 17 भागिले 4. तर हे आपलं उत्तर आहे 17 भागिले 4.
प्रश्न क्रमांक 6, वजा 150 भागिले वजा 25 आपण लिहून घ्यायचं आहे. वजा 150. आता पहा या दोन्ही संख्यांचं चिन्ह ऋण ऋण आहे म्हणजे चिन्ह सारखी आहे, तर आपल्या उत्तराचं चिन्ह हे धन येणार आहे. पहा ऋण ऋण बरोबर धन, ऋण ऋणचा भागाकार धन होतो, म्हणजे आपलं जे काही उत्तर येईल त्याचं चिन्ह हे अधिक येणार आहे, बेरजेचं चिन्ह येणार आहे. वजा 150 भागिले वजा 25. तर पहा इथे याही संख्येत जर पहा संख्येच्या शेवटी 0 व 5 असेल, 2 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला आपण 5ने भाग जातो. तर इथं 5ने भाग घालायचा आहे. 5 1 5 म्हणजे 5 5 25, 5 3 15, उरलेलं 0 जसंच तसं घ्यायचं आहे आपल्याला. तर आपला डबल 5 इथं 0 आहे, इथं 5 आहे, डबल भाग जाईल. 5 1 5, 5च्या पाड्यात 30 कितव्यांदा आहे, 5 5 25, 5 6 30. तर पहा इथं 6 छेद 1 म्हणजे 6, 6 हे आपलं उत्तर आहे. पहा इथं चिन्ह सारखे आहेत म्हणून इथं धन हे चिन्ह आपल्या उत्तराला येणार आहेत. पुढचं गणित पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आता आपल्याला सारखी चिन्ह आहेत म्हणजे चिन्ह नाही इथं कोणतंच, म्हणजे इथं धन हे चिन्ह असतं बेरजेचं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्या उत्तराचं चिन्ह हे बेरजेचं येणार आहे म्हणजे धन येणार आहे. तर आता आपल्याला इथं दोन्ही संख्या लिहून घ्या, 100 डिवाइड 60. पहा इथं दोन्ही संख्येच्या शेवटी 0 आहे म्हणजे इथं आपल्याला शून्याचा भाग जाणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संख्येच्या शेवटी कोणती संख्या आहे त्यावरून आपल्याला कोणत्या संख्येने भाग जाईल हे कसं कळतं. तर हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर हा भागाकाराच्या टिप्स म्हणजे ट्रिक्स एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास तयार करेल. त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये तसं सांगा की मी व्हिडिओ तो बनवेल. ओके, पहा इथं दोन्ही संख्येच्या पुढे 0 आहे म्हणजे इथं 10चा भाग जाणार आहे. 10 10 सके 60, 10 इंदाय 100. तर पहा इथं खाली 6 आहे, वरी 10 आहे म्हणजे 2चा भाग जाईल. बेत्रिक 6, बेपंचे 10. तर आपलं उत्तर आलेलं आहे 5 भागिले 3. तर पहा इथं तुम्ही 10 भागिले 6 हे तुमचं उत्तर तुम्ही लिहिला शेवटचं तरी बरोबर आहे, तुम्हाला त्याचे काही मार्क कटणार नाहीत. तुमचं 5 भागिले 3 हे पण उत्तर बरोबर आहे आणि 10 भागिले 6 हे पण उत्तर बरोबरच आहे. दोन्हीपैकी एक तुम्हाला जर 10 भागिले 6 डायरेक्ट लिहायचं असेल, पुढे आणखीन भाग घालायचा नसेल तर तुम्ही लिहू शकता. हेही तुमचं उत्तर एकदम बरोबर आहे, काहीही चुकीचं नाही.
पुढचं गणित 9 भागिले वजा 54. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत, तर आपल्या उत्तराचं चिन्ह हे ऋण येणार आहे, वजामध्ये येणार आहे. तर चला आपण याला भाग घालूया. 9च्या पाड्यात 54 आहे का पहा, 9 सखी 54 तर आहे. तर आपलं याचं उत्तर येणार आहे 9 1 9, इथं वजाचं चिन्ह 1, 9 सखी 54, 6, 1 वजा 6 हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचं गणित 78 भागिले 65. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं दोन्ही संख्येचं चिन्ह सेम आहे, म्हणजे धन धन आहे, तर आपल्या उत्तराचंही चिन्ह धन येणार आहे. तर इथं 78 भागिले 65 याचा आपल्याला भागाकार करायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 13च्या पाड्यात 78 ही आहे आणि 65 ही आहे. 13चा पाडा 6 पर्यंत म्हणला तर तुम्हाला 78 मिळेल आणि 13चा पाडा 5 पर्यंत म्हणला तर तुम्हाला 65 मिळेल. तर याचं उत्तर आहे 6 भागिले 5. तर पुढे आपल्याला याला भाग घातला तर पॉईंटमध्ये उत्तर येईल. तर आपण इथंच थांबू. म्हणजे याचं उत्तर आलं धन 6 भागिले 5. हे धन चिन्ह लिहिलं अगर नाही लिहिलं तरी चालेल. गणित क्रमांक 10 वजा 5 भागिले वजा 315. 315. पहा इथं दोन्ही संख्येच्या शेवटी 5 आहे आणि इथंही 5 आहे, तर 5ने भाग जाईल. 5 1 5, 5 1 5 5 25, 5 सक 30, 6 उरलं, 31 मधून 30 गेलं 1 उरलं, 5 त्रिक 15. तर पहा इथं आपलं उत्तर येणार आहे अधिक 1/63, कारण इथं दोन्ही संख्यांचे चिन्ह सारखी आहे, तर आपलं उत्तर हे धनमध्ये येणार आहे, धनमध्ये 1/63. पुढचा प्रश्न, ज्यांचे उत्तर 24 भागिले 5 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार तयार करा. तर पहा इथं पूर्णांकांचे 3 भागाकार करायचे आहेत, म्हणजे त्या संख्यांना आपल्याला वजा अधिक असे चिन्ह द्यायचे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं हे गणित खूपच म्हणजे खूपच सोपं आहे, जेवढं अवघड वाटतं तेवढं सोपं आहे. तर पहा इथं सरळ सरळ तुम्हाला एकच काम करायचं आहे. इथं आपल्याला ज्या संख्या आता आपल्याला काय सांगितलं आहे 24 भागिले 5 हे आपल्याला उत्तर येईल असे भागाकार तयार करायचे आहेत. म्हणजे सरळ सरळ 24ला 2ने म्हणजे या खाली आणि वरी दोन्ही संख्यांना सेम संख्येने गुणाकार करायचा, म्हणजे त्या संख्येने, म्हणजे पहा तुम्हाला करून दाखवते मी. तर पहा इथं 24 24 भागिले 5 हे आपल्याला उत्तर यायचं आहे. पहा इथं धन दोन्ही संख्यांचे चिन्ह धन आहेत, तर हे आपल्याला उत्तर पाहिजे. असे 3 भागाकार तयार करायचे आहेत. तर पहिला तयार करूयात. सरळ सरळ 24 आणि 5 या दोन्ही संख्यांना सारख्या संख्येने गुणायचं आहे. तर 2 ने गुणूया पहिल्यांदा. 2 बरोबर 24 गुणिले 2 48, 24 दुने 48 भागिले 5 1 5, 5 दुने 10. पहा हे आता जर आपण या संख्येला 2 ने भागलं तर उत्तर आपलं काय येणार आहे 24 भागिले 5. तर आपल्याला पहिला भागाकार मिळालेला आहे 48 भागिले 10. आता दुसरा भागाकार असाच तयार करायचा आहे. पहा इथं मी धन धन दोन्ही चिन्ह ठेवले आहेत, म्हणजे आपलं उत्तर ही धनमध्ये येईल. आता दुसरं चिन्ह, आता दुसरं गणित तसंच यामध्येही करायचं आहे. दुसराही भागाकार तयार करायचा आहे आपल्याला. आता इथं आपण 2 ने भागलं, आता पुढची संख्या घेऊया, 3 ने भागूया. कोणत्याही संख्येने तुम्ही गुणाकार करायचा आहे. कोणत्याही संख्येने गुणाकार केला चालेल, परंतु वरी आणि खाली सेम संख्येने गुणाकार करायचा आहे, जेणेकरून आपलं उत्तर बदलणार नाही. तर 24 गुणिले 72 आणि 5 गुणिले 3 15. तर पहा इथं तुम्ही वजा वजा ही चिन्ह देऊ शकता, म्हणजे भागाकार तुमचा असाही येऊ शकतो, वजा 72 भागिले वजा 15. तर याचं उत्तर तुमचं अधिकमध्ये येणार आहे आणि उत्तर काय येणार आहे 24 भागिले 5. जर या दोन्ही संख्येला 3 ने भागलं तर तुमचं उत्तर येणार आहे 24 भागिले 5. आता तिसरं गणित तयार करूया. छोट्या छोट्या संख्येने गुणाकार करूया, म्हणजे आपलं गणित खूप मोठं होणार नाही, तुम्हाला समजेलही. आता 4 ने गुणाकार करूया. 24 गुणिले 4, 5, खाली 5 आहे, 5 गुणिले 4 बरोबर 24चा पाडा 4 पर्यंत 96 डिवाइड 5चा पाडा 4 पर्यंत 5 चौक 20. तर पहा इथं तुम्ही याचं चिन्ह धन धनही राहू देऊ शकता किंवा वजा वजाही करू, परंतु दोन्ही संख्यांचं चिन्ह आपल्याला सेम ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं उत्तर हे धनमध्ये येईल. तर इथं भागाकार आपला तिसरा तयार झाला आहे 96 भागिले 20. याला आपण 4 ने भागलं की उत्तर आपल्याला हे भेटणार आहे. किती सोपं आहे पहा. फक्त काय करायचं आहे आपल्याला, वरी आणि खाली सेम संख्येने गुणाकार करायचा आहे, तेच उत्तर आपलं भागाकार येणार आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला दिलेली संख्या येणार आहे.
प्रश्न क्रमांक 3, ज्यांचे उत्तर वजा 5 आणि 7 येईल असे पूर्णांकाचे 3 भागाकार तयार करा. तर पहा, इथं आपल्याला सेम तेच करायचं आहे, सेम संख्येने पुढे यांना भागायचं आहे, सॉरी गुणाकार करायचा आहे, परंतु आपल्याला आता चिन्ह वेगवेगळे ठेवायचे आहेत दोन संख्येची, जेणेकरून आपल्याला उत्तर हे ऋणमध्ये मिळेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे मी तुम्हाला हे गणित करून दाखवलं आहे. वजा 5 आणि 7ला पहिल्यांदा आपण 2ने, नंतर 3ने आणि 4ने गुणाकार केला आहे. दोन्ही संख्येला सारख्या संख्येने गुणाकार केला आहे, जेणेकरून आपलं उत्तर बदलणार नाही, म्हणजे उत्तर तुम्हाला 5/7 हे भेटणार आहे. तर पहा, इथं आपल्याला उत्तर ऋणमध्ये पाहिजे म्हणून आपण इथं वेगवेगळी दोन संख्येची चिन्ह वेगवेगळी घेतली आहे, सारखी नाही घेतली. तर इथं वजा 20 आणि 28 घेतला आहे, म्हणजे इथं धन आणि इथं ऋण. जर तुम्हाला इथं धन इथं ऋण घ्यायचं असेल तेही चालेल, फक्त चिन्ह आपल्याला वेगवेगळी ठेवायचे आहेत. तर या तिन्ही संख्येचं उत्तर आपलं हे वजा 5/7 येणार आहे. प्रश्न क्रमांक 4, खाली एका तलावात काही संख्या धारण केलेले मासे आहेत. कोणत्याही 4 जोड्या घेऊन त्यांतील संख्यांचे गुणाकार करा, तसेच 4 वेगळ्या जोड्या घेऊन त्यांतील संख्यांचा भागाकार करा. तर पहा, आपल्याला आता या इथं काही मासे दिले आहेत, त्यावर वेगवेगळ्या संख्या आहेत. तर आपल्याला यामधील कोणत्याही 2 संख्या घेऊन अशा 4 गुणाकाराची गणिते करायची आहेत आणि तसेच कोणतेही 2 मासे घेऊन असे 4 भागाकाराची गणिते तयार करून त्याचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. जसं की इथं दिलं आहे पहा, वजा 13 आणि वजा 15, म्हणजे वजा 13 आणि वजा 15 या दोन माशांची जोडी तयार करून इथं गुणाकाराचं गणित तयार केलं आहे आणि त्याचं उत्तर काढलं आहे. तसंच आपल्यालाही करायचं आहे. चला गुणाकाराची गणिते पहिल्यांदा करूयात. आता पहिल्यांदा आपण इथं जोड्या करून यातील संख्या घेऊन आपल्याला गणित तयार करायचं आहे आणि नंतर त्याचं उत्तर काढायचं आहे. चला तर मग अगोदर आपण गणित तयार करून घेऊयात. आपल्याला असे 4 गणित तयार करायचे आहेत. इथं आपण गुणाकाराची गणिते तयार करून घेऊयात. तर पहिलं आपलं गणित तयार करायचं आहे. दोन संख्या कोणत्याही घ्यायच्या आहेत, तर इथं आपण छोट्या छोट्या घेऊयात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. तर पहा, 15 गुणिले 18 घेऊयात, वजा 15 गुणिले वजा 18 हे आपलं पहिलं गणित. दुसरं वजा 8 वजा 8 गुणिले अधिक 9, तिसरं गणित अधिक 12 गुणिले वजा 8 आणि चौथं गणित अधिक 9 गुणिले कोणतं घ्यायचं, अधिक 13 घेऊया. पहा इथं आपली 4 गुणाकाराची प्रश्न तयार झाले आहेत. आता तसेच आपण 4 भागाकाराचे प्रश्न तयार करूयात. प्रश्न क्रमांक 1 कोणतं घ्यायचं, वजा 28 वजा 28 भागिले वजा 8. दुसरं वजा 18 भागिले वजा 8. आता आपण काही भिन्न संख्यांचे घेऊया. तिसरं अधिक 12 भागिले वजा 28. चौथं वजा 15 भागिले अधिक 9. तर चला आता याची आपण उत्तरे काढूयात. भागाकाराची उत्तरे आपण इथंच काढूया. बरोबर वजा 28 भागिले वजा 8. जर सारखी चिन्ह आहेत आपलं उत्तर येणार आहे धन. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. 14 भागिले 4, बे एक बे, बे दोन्ही चार, बे सती 14. आपलं उत्तर येणार आहे 7 भागिले 2. दोन्ही संख्या सारख्या आहेत, उत्तर धनमध्ये येणार आहे. आता वजा 18 भागिले वजा 8. तर पहा इथं ही चिन्ह सारखे आहेत तर आपलं उत्तर धनमध्येच येणार आहे. 4 1 4 बेचा घेऊ कारण 4च्या पाड्यात 18 नाही. तर बेग बे बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, खाली 4 आलं. बेग बे बे दोन चार, बे त्रिक बे बे नव्वे 18 9. तर पहा व आपलं चिन्ह सारखे आहेत तर आपलं उत्तरही धनमध्ये येणार आहे. तर पहा आता इथं भिन्न चिन्ह आहेत म्हणजे वेगवेगळे चिन्ह आहेत, उत्तर ऋणमध्ये येणार आहे. 12 भागिले वजा 28 बरोबर आपण दोन्ही भाग घालूयात. बेसकी 12 6, बे एक बे, बे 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 दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, 14. 6 भागिले 14. तर आपले चिन्ह सारखी नाहीत म्हणून आपले वजाचे चिन्ह द्यायचं आहे. उत्तर आहे वजा 6 भागिले 14. वजा 15 भागिले 9. तर पहा 3चा भाग जातो, 3 त्रिक 9, 3 पाचे 15, तर चिन्ह वेगवेगळे आहेत, तर उत्तर आपलं वजामध्ये येणार आहे 5 भागिले 3 हे आपलं उत्तर येणार आहे. आपण जी गुणाकाराची उदाहरणं तयार केली होती त्याची उत्तरे हे आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला उदाहरण संग्रह 9 हा पूर्ण सोडवून झालेला आहे. पुढील उदाहरण संग्रह पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.